सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय अंगणवाडी मुख्यसेविका, थोडक्यात महिला आणि बालविकास विभाग, यामध्ये परीक्षा अधिकारी आणि इतर पदांची सुद्धा परीक्षा आहे. आणि यामधलं अत्यंत महत्वाचं म्हणजे आयोग, राष्ट्रीय महिला आयोग आणि राज्य महिला आयोग हे आपलं आजच्या सेशनमध्ये बघायचं आहे. बालका संदर्भातलं बाल आयोग जो आहे त्या संदर्भातलं सुद्धा एक सेशन आपण बघणार आहे. हे अत्यंत महत्वाचं लेक्चर असणार आहे. राष्ट्रीय महिला आयोगाचा लोगो कसा आहे तो जरा लक्षात घ्या. एक महिला दाखवलेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही बघतायत, नॅशनल कमिशन फॉर वुमन असं आपण यास म्हणतो आहे. महत्वाचं सेशन तुम्ही नोट डाऊन करू शकता. ही पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे abhyas katta ऍप्लिकेशनवर. पहिला मुद्दा, ही भारत सरकारची वैधानिक संस्था आहे. काय वैधानिक म्हटलेलं आहे? वैधानिक आणि संवैधानिक दोन शब्द वेगवेगळे आहेत. काही संवैधानिक संस्था असतात, त्यांना आपण घटनात्मक संस्था असंही म्हणतो. ही वैधानिक विधी, विधी या शब्दापासून हा शब्द बनतो विधी, आणि विधी म्हणजे कायदा, कायद्याने बनवलेली ही संस्था आहे राष्ट्रीय महिला आयोग. ही तुम्हाला माहित असली पाहिजे. जी सामान्यतः स्त्रियांना प्रभावित करणाऱ्या सर्व धोरणात्मक बाबीवर सरकारला सल्ला देण्याशी संबंधित आहे. काम काय हिचं? सरकारला सल्ला द्यायचं कशा बाबींवर? धोरणात्मक बाबीवर. बघा इंटरेस्टिंग आहे. आणि याची स्थापना एकतीस जानेवारी एकोणवीसशे ब्याण्णव या रोजी होते आहे. भारतीय संविधानाच्या तरतुदीनुसार एकोणीसशे नव्वदच्या राष्ट्रीय महिला आयोग कायद्यामध्ये हे परिभाषित केलेलं आहे. इंटरेस्टिंग आहे, कायदा कधीचा? कायदा एकोणीसशे नव्वदचा. तुम्हाला विचारलं की राष्ट्रीय महिला आयोग कायदा कधीचा आहे तर एकोणीसशे नव्वदचा. पण महिला आयोगाची स्थापना कधी झाली तर ती एकतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव ला राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना होते आहे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. ही स्थापना तारीख आपल्यासाठी महत्वाची. ओके, अधिकार क्षेत्र भारताचा आहे, मुख्यालय नवी दिल्ली आहे. जबाबदार मंत्री आता सध्याच्या लेटेस्ट मधले मंत्री कोण आहेत तुम्हाला बघायचंय. महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी, मी व्हिडिओ बनवतोय त्यावेळेस हे आहे, पुढे तुम्हाला बघायचंय. बघा सगळ्यात महत्वाचं अध्यक्ष, या नवीन अध्यक्ष आहे आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा माहीतच असाव्यात तुम्हाला. तुम्हाला असं काय, आम्ही तर केलेच असते, पण या महाराष्ट्रातले आहे. या विजया रहाटकर या महाराष्ट्रातल्या अध्यक्ष आहेत, म्हणजे महाराष्ट्रातून या एवढ्या मोठ्या पदावर गेलेले अध्यक्ष आहेत, त्यामुळे आपल्यासाठी हे जास्त महत्वाचं आहे. भारत सरकार आणि वेबसाईट तुम्हाला उद्या सांगता नाही येत, काही विचारलं जाऊ शकतं. N C W dot N I C dot in ही या ठिकाणी महिला आयोगाची वेबसाईट आहे. आता राष्ट्रीय महिला आयोग नेमकं काम काय करतो?
सगळ्यात महत्वाचं तर हे भारतातील महिलांच्या हक्काचं प्रतिनिधित्व करण्याचं काम राष्ट्रीय महिला आयोग करतो आहे. त्यांच्या समस्या, त्यांच्या समस्यांसाठी आवाज देण्याचं काम महिला आयोग करतो आहे. हुंडा, राजकारण, धर्म, नोकऱ्या यामध्ये महिलांचं प्रतिनिधित्व, या सगळ्या बाबी, कामगारांसाठी महिलांचं शोषण, हे सगळे जे काही महिलांविषयी मुद्दे आहेत किंवा महिलांवर पोलिसांचे अत्याचार असे काही मुद्दे असतील किंवा महिलांना कामाच्या ठिकाणी काही गोष्टी तिथे त्यांच्याबद्दल घडत असतील, हे सगळे मुद्दे, या सगळ्या मुद्द्यांवर काम करणे महिला आयोगाचं काम आहे. सरकारला सल्ला देणे महिला आयोगाचं काम आहे. आणखी एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, महिला आयोगाचं एक मासिक प्रकाशित होतं हिंदी आणि इंग्रजीमध्ये, त्याचं नाव आहे राष्ट्रीय महिला. बघा, हे मासिक महिला आयोग प्रकाशित करतं. मला वाटतं हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, नावातच आहे राष्ट्रीय महिला, लक्षात ठेवायला फार काही अवघड आहे असं नाही. आता इथे तुम्हाला एक सोपा प्रश्न जर आला की महिला आयोगाच्या पहिल्या अध्यक्ष कोण होत्या? बघा, अध्यक्ष सगळ्या तर महिलाची, पण पहिल्या तुम्हाला विचारल्या तर जयंती पटनायक, एकोणीसशे ब्याण्णवला, तीन फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णवला त्या अध्यक्ष झाल्या होत्या. आता इथे दुसरा प्रश्न तुम्हाला असा येईल की खालीलपैकी कोण राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षपदी राहिलेलं नाही? आता राहिलेलं नाही असं विचारत असाल तर याला काय लागेल तुम्हाला, तुमचं ओझरती नजर ॲट अ ग्लान्स मध्ये तुम्ही त्या सगळ्या महिला अध्यक्षांबद्दल थोडीशी माहिती असली पाहिजे किंवा त्यांची नावं तुम्ही एकदा वाचलेली असली पाहिजे. जसं जयंती पटनायक तुम्हाला माहित आहे, पुढे पंच्याण्णव मध्ये व्ही मोहिनीगिरी झाल्यात, त्याच्यानंतर विभा पार्थसारथी पुढे नव्याण्णव मध्ये होत आहेत, दोन हजार दोन मध्ये पौर्णिमा अडवाणी होत आहेत, पुढे गिरिजा व्यास आहेत दोन हजार पाच मध्ये. गिरिजा व्यास आपण बघतोय दोनदा त्यांना कार्यकाल भेटता आहेत. तुम्हाला एक जनरल या कार्यकालांकडे बघितल्यावर तुमच्या एक लक्षात येतंय का, जनरल कार्यकाल इथे तीन वर्षाचं दिसतंय, आठ ते अकरा, अकरा ते चौदा, ओके, एक जनरल हा थोडं मागे पुढे होत आहे, पण ते ममता शर्मा, पुढे ललिता कुमार मंगलम, रेखा शर्मा या आधीच्या, म्हणजे आपण तुम्ही थोडीफार न्यूज कव्हर करत असाल तर विजया रहाटकर होण्यापूर्वी रेखा शर्मा या महिला आयोगाच्या अध्यक्ष होते मागच्या कालावधीमध्ये. ओके, म्हणजे दोन हजार अठरा पासून ते जवळपास चोवीस पर्यंत त्यांना त्या ठिकाणी डबल टर्म भेटलेली होती, ते तुम्हाला माहित असावं. आणि आता मग विजया रहाटकर लेटेस्ट मध्ये झाले, आता या पुढे बरेच दिवस राहतील यात काही शंका नाही. आता हे झालं केंद्राचं, राज्याचा सुद्धा महिला आयोग आहे, महाराष्ट्र राज्याचा सुद्धा महिला आयोग आहे. महाराष्ट्र राज्य महिला आयोग कधीचा आहे? आता बघा, केंद्राचा एकोणीसशे ब्याण्णवचा आहे, राज्याचा कधीचा आहे? राज्याचा महिला आयोग पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णवचा आहे, त्र्याण्णवचा कायदा आहे. अध्यक्ष असतात, सहा अशासकीय सदस्य असतो असतात, एक सदस्य सचिव असतो, पोलीस महासंचालक पदसिद्ध सदस्य असतो. हा मुद्दा फार महत्वाचा आहे, कारण बघा महिलेवर काही अत्याय अन्याय अत्याचार होत असेल गुन्हा दाखल करावा लागेल, पोलिसांचं सहकार्य फार महत्वाचं आहे. त्यामुळे पोलीस महासंचालक इथे ना पदसिद्ध सदस्य म्हणून इथे अत्यंत महत्वाचे.
पुढे आयोगासाठी शासनाने इतर काही कर्मचारी नेमलेले आहेत ते आपल्याला माहीत असावं. महाराष्ट्र शासनाचा लोगो तुम्ही बघतायत. पंचवीस जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव ही तारीख तर तुम्हाला पाठच करायची. आणि बघा आपलं बरेच नवीन विद्यार्थी मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी सांगतोय, abhyas katta ॲपवर बॅच चालू आहे. काही ना वाटतं बॅच चालू होऊन जास्त दिवस झाले, मी आता कसं जॉईन होऊ, तसं नाहीये. आधीचे लेक्चर सगळे तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड आहेत, ते सेव्ह झाले आहे बॅचमध्ये, ते सगळे लेक्चर तुमच्या वेळेनुसार तुम्हाला बघता येईल आणि इथून पुढचे लेक्चर सुद्धा दिसतील. मुख्य सेविकेची पर्यवेक्षकीची बॅच या ठिकाणी फुल बॅच आहे, तांत्रिक बॅच आहे. सध्या तुम्हाला हॅपी न्यू इयर ऑफरमध्ये अत्यंत माफक शुल्कात ती भेटते. एक महिना, दोन महिना, तीन महिने तर तुम्ही घेऊ शकता. वेळेवर परीक्षा जवळ जाहीर झाल्यावर काहीच होणार नाहीये. त्याच्यामुळे abhyas katta ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर जा, सर्च करा abhyas katta, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे तिथून घ्या, पण अभ्यास करा. बघा मुख्य बॅच, मुख्य सेविकेची फुल बॅच आहे, तांत्रिकची बॅच आहे, हा लोगो आहे. दुसरा मुद्दा, टेस्ट पेपर तुम्हाला फक्त टेस्ट पेपर पाहिजे आहेत किंवा फक्त नोट्स पाहिजे आहेत तर तुम्ही या नंबरवर मेसेज करा. मुख्य सेविकेच्या नोट्स चे डिटेल पाठवा, टेस्ट पेपरच्या डिटेल्स पाठवा किंवा डेमो पाठवा. तुम्ही म्हणू शकता टेस्ट पेपरचे डेमो तुम्हाला भेटतील आणि सगळ्या टेस्ट तुम्हाला कितीला भेटतील, काय त्याचा क्यू आर कोड सगळं त्या ठिकाणी येईल निश्चितपणे. पण तुम्ही बॅचला जॉईन झालात तुम्हाला व्हिडिओ लेक्चर सुद्धा भेटणार आहेत आणि बॅचेसमध्ये तुम्हाला नोट्स सुद्धा व्हॉट्सअपला प्रोव्हाइड होणार आहे, हे लक्षात घ्या. राज्य महिला आयोग जो आहे मुख्यालय बांद्राला आहे, बांद्रा ईस्ट बांद्रा म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. रुपाली चाकणकर या नवीन अध्यक्ष. देशपातळीवर विजया रहाटकर आणि इकडे रुपाली चाकणकर दोन्ही तुम्हाला महाराष्ट्रीयन नावं लक्षात ठेवायची, इथे तर महाराष्ट्रातलेच असणार आहे. अध्यक्षांमध्ये विजया रहाटकर, रुपाली चाकणकर या लेटेस्ट मधले अध्यक्ष तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. आता इतिहास काय बघा, जे केंद्राचा महिला आयोग करतोय त्याच्याशी मिळतं जुळतच, जास्त काही फरक नसणार या ठिकाणी. महिलांशी संबंधित विशिष्ट समस्यांची तपासणी करण्यासाठी आणि राज्यातील महिलांशी संबंधित समस्यांचा अभ्यास करण्यासाठी या आयोगाची नेमणूक आहे. बघा, महिलांच्या हक्कांचं रक्षण करायचं, कुटुंबामध्ये आणि समाजात येणाऱ्या कोणत्याही छळ आणि समस्यांपासून त्यांचं संरक्षण करायचं आणि समानता सुनिश्चित करायची, यासाठी हा आयोग आहे. बघा बरं, हक्क, छळ, समस्या यापासून संरक्षण आणि समानता सुनिश्चित करणे यासाठी हा आयोग आहे, हे तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. पुढे जातोय. आता आयोगाची जी निर्मिती आहे तिच्या मागचे उद्दिष्ट काय होते, कशासाठी केला हा स्थापन आयोग, इंटरेस्टिंग आहे. बघा, महिलांचं संरक्षण आणि कल्याण सुनिश्चित करायचं, सिक्युरिटी द्यायची. तुम्ही बघत असाल काही कुठे काही प्रकरण घडलं की बातम्यांमध्ये येतं की महिलांची सुरक्षा धोक्यात आहे, महिला राज्यामध्ये सुरक्षित नाहीये, ते ते पुरवणं इथे फार महत्वाचं. संबंधित कायद्याचं कोणतंही उल्लंघन झालं किंवा संधी नाकारली गेली किंवा महिलांना कोणत्याही अधिकारापासून वंचित ठेवलं गेलं तर त्या ठिकाणी लिंग आधारित समस्या वेळेवर हस्तक्षेप करून हाताळणं या ठिकाणी आयोगाचं काम आहे. पुढे राज्य सरकारला शिफारस करणं या आयोगाचं काम आहे.
पुढे महिला आधारित कायद्याबाबत जनजागृती करण्यासाठी आयोग या ठिकाणी पावले उचलेली हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा, जनजागृती, हस्तक्षेप, संधी महिलांना, या सगळ्या बाबी राज्य महिला आयोगाच्या आपल्याला दिसत आहे. पुढे महाराष्ट्र राज्य महिला आयोगाची स्थापना, इतर सगळ्या बाबी, सगळ्यात महत्वाचा राज्याचा जो समाज कल्याण विभाग आहे तो या ठिकाणी कार्यपद्धती तयार करतो, वेतन वगैरे सगळं तिथून ठरतं, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि महत्वाचा मुद्दा, महिला आयोगाच्या अध्यक्षांचा कालावधी तीन वर्ष. हा एक टेक्निकल मुद्दा आहे, पण इथे प्रश्न जास्त येतात. टेक्निकलमध्ये तुम्हाला प्रश्न जास्त येण्याची शक्यता आहे. राज्य महिला आयोगाची स्थापना कोणत्या कशासाठी करण्यात आली? आपण बघतोय की कायदे जे आहे त्याचं संरक्षण हमी आहे. महिला विरुद्ध संरक्षणात्मक उपाययोजना अयशस्वी झाल्या तर सरकारच्या निदर्शनास आणून द्यायचा आहे. महिलांना न्याय देण्याबाबत एखादा कायदा अयशस्वी झाला तर तो सुद्धा सुधारण्यासाठी शिफारशी करायच्या आहे. पाठपुरावा या ठिकाणी करायचा आहे एखादी समस्या जर महिला संदर्भातली असेल तर. त्यानंतर काही तक्रारी असतील महिलांच्या तर डायरेक्ट थेट महिला आयोगाकडे त्या ठिकाणी जाता येतं, हे माहीत असावं. पुढे ज्या महिला अत्याचार भेदभावाला बळी पडलेल्या आहेत त्यांचं समुपदेशन करणे, त्यांना मदत करणे महिला आयोगाचं काम आहे. त्याच्यानंतर पुढे महिलांच्या मोठ्या गटाशी संबंधित असलेल्या कोणत्याही समस्येसाठी न्यायालयीन खर्चासाठी वित्त पुरवठा करेल. बघा, एखादी महिला केस लढवते, त्या महिलेला मदत सुद्धा या ठिकाणी होऊ शकते. ओके, महिला कायद्यांना या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे, त्यांची तपासणी करणे, त्यांना बाबा काही त्यांच्यावर अन्याय तर होत नाहीये ना, अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी त्याबद्दल माहिती देणे. पुढे महिला आधारित समस्यांची चौकशी करा, अभ्यास करा, तपास करा, या सगळ्या बाबी याच्यामध्ये आहे. पुढे शैक्षणिक संशोधन, महिला संदर्भात काय चांगलं करता येईल या संदर्भात संशोधन करण्याचं काम सुद्धा आयोग करणार आहे. ओके, अशा अनेक बाबी आहेत ज्या राष्ट्रीय राज्य महिला आयोग हाताळणार आहे. राष्ट्रीय महिला आयोगाची जर तुम्ही वेबसाईट बघितली जाऊन तर तुम्हाला प्लेज फॉर वुमन राईट्स दिसेल, संकल्पती सिद्धी हे एक या ठिकाणचं ब्रीदवाक्य सध्या या वेबसाईटवर तुम्हाला दिसतंय, तुम्ही ते लक्षात ठेवू शकता. संकल्प नावाचा एक उपक्रम या ठिकाणी तुम्ही बघतायत. मग वेबसाईटवर तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तुम्हाला कंप्लेंट्स अँड इन्व्हेस्टिगेशन सेल दिसेल. म्हणजे काही महिला आहेत ज्यांना काही अडचणी आहेत त्या इथे जाऊन तक्रार करू शकता डायरेक्ट ऑनलाईन. लीगल सेल आहे, कायदेविषयक सल्ला या ठिकाणी तुम्हाला मोफत भेटू शकतो. पीएमआर सेल आहे, नॉन रेसिडेंट इंडियन सेल सुद्धा आहे. म्हणजे ज्या बाहेरच्या देशातल्या महिला आहे का त्यांना सुद्धा या ठिकाणी हा महिला आयोग त्यांच्यासाठी काम करतो आहे. पुढे इतर सेल जे आहेत त्या संदर्भातल्या बाबी आहेत. एकोणीसशे नव्वदचा कायदा ते आपण बघतोय. त्याच्यानंतर जनजागृती करायची आहे वेगवेगळ्या कायद्यासंदर्भात, ते एक मुद्दे याच्यामध्ये कव्हर केले आहेत, ते आपल्याला माहित असलं पाहिजे, आपण ते वरती बघितलेलं आहे. ओके, इतिहास यांनी या ठिकाणी सांगितलेला आहे. पहिला आपण बघितलं की पहिले अध्यक्ष जे आहेत त्या जयंती पटनायक आपल्याला माहित असले पाहिजे. हे थोडंसं झूम नाही करत मी, तुम्हाला ही पीडीएफ मी देईल. पुढे मग विभा पार्थसारथी असेल, मोहिनी गिरी असेल, पौर्णिमा अडवाणी असेल, ममता शर्मा असेल, रेखा शर्मा असेल, या पुढच्या अध्यक्ष डॉक्टर गिरिजा व्यास या अध्यक्षा तुम्हाला एक जनरल माहीत असले पाहिजे.
आणि आयोगाची जी रचना आहे का ती थोडीशी तिथे आपण काम करू. आयोगाच्या रचनेचं कलम जे आहे का ती कलम तीन आहे हे लक्षात ठेवा. कायदा एकोणीसशे नव्वदचा आहे, कलम तीन आहे. केंद्र सरकारने या कायद्यान्वये दिलेले अधिकार वापरण्यासाठी आणि त्यांना दिलेली कार्य पार पाडण्यासाठी राष्ट्रीय महिला आयोग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या संस्थेची या ठिकाणी स्थापना होईल कलम तीन अंतर्गत या कायद्याच्या. ओके, महिलांच्या हितासाठी वचनबद्ध असलेले अध्यक्ष केंद्र सरकारकडून नामनिर्देशित केले जातील. बघा, अध्यक्षांची निवड कोण करते? निवड नाही होते, नामनिर्देशन होते. कोण करते? केंद्र सरकार करते. इथे तो मुद्दा महत्वाचा आहे. पुढे या ठिकाणी वेगवेगळे सदस्य असतील, पाच सदस्य असतील, महिलांच्या उद्योग क्षमतेचे व्यवस्थापन करणारे, ट्रेड युनियनवाले, कायदा तज्ज्ञ, महिला स्वयंसेवी संस्थांमधले, प्रशासनामधले, असे पाच सदस्य. मग त्यामध्ये आरोग्य, शिक्षण, समाज कल्याणमधले अनुभवी व्यक्ती. पुढे एक सदस्य अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीमधला किमान एक असावाच. सदस्य सचिव, व्यवस्थापन, संघटनात्मक रचना, समाजशास्त्रीय चळवळीमधला तज्ज्ञ असावा असं म्हटलेलं आहे. ओके, तो एक I S लेवलचा त्या ठिकाणी व्यक्ती असावा असंही म्हटलेलं आहे सदस्य सचिवाच्या बद्दल. रचना आम्हाला माहित असली पाहिजे. विजया रहाटकर यांच्याबद्दल एक थोडीशी नोट्स या ठिकाणी मी जोडतो आहे, तुम्ही ते वाचू शकता. त्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणच्या आहेत. त्यांची थोडीशी हिस्ट्री तुम्हाला माहित असावी. त्यांनी आधी कुठे काम केलं होतं, काय केलं होतं, नगरसेविकेपासून त्यांचा त्या ठिकाणी हे आहे प्रवास आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा राज्याचे त्या राहिलेले आहेत, त्यांनी बरेचसे कामं केलेले आहेत. सक्षम असेल, आत्मविश्वास वाक असेल, ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स असेल, अशी काही कामं त्यांनी केली आहेत. आपल्याला त्याबद्दल थोडीशी माहिती असावी. आता आयोगाचे अधिकार काय, आयोग काय करू शकतो? बघा, एखाद्या महिलेसंदर्भात काही घटना घडली तेव्हा आयोगाकडे ती केस गेली समजा, तर आयोगाला काय त्या ठिकाणी कारवाई करता येते किंवा काय ऍक्शन घेता येते? एखाद्या न्यायालयामध्ये बघा, ही एकतर वैधानिक संस्था आहे, एखाद्या न्यायालयामध्ये केस चालू आहे, काही चालू आहे, तर सार्वजनिक रेकॉर्डची मागणी या ठिकाणी या आयोगाकडून केली जाऊ शकते. पुढे साक्षीदार आणि कागदपत्र तपासणीसाठी आदेश जारी करण्याचा अधिकार आयोगाला आहे. साक्षीदार देण्यासाठी एखाद्या व्यक्तीची उपस्थिती लागू करण्यासाठी आणि त्यापूर्वी दिवाणी न्यायालयाला लागू असलेले अधिकार या ठिकाणी या सगळ्यात महत्वाचं आहे, या आयोगाला दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहे. प्रश्न तिथे येतो, प्रश्न तिथे येतो. ओके, दिवाणी न्यायालयाचे अधिकार जे आहे ते या ठिकाणी या न्यायालयाला आहे. पुढे समुपदेशन, मोफत कायदेशीर मदत हा आयोग, माफी असावी आयोग म्हणा, हा आयोग त्या ठिकाणी करणार आहे. समुपदेशनाचा आणि मोफत कायदेशीर मदतीचं सेल सुद्धा या ठिकाणी स्थापन केलं गेलं. आता मुद्दा काय माहिती का, कायद्याने सगळं सांगितलंय, कायद्याने सगळं दिलंय, पण त्याची प्रॉपर अंमलबजावणी किती होती आहे हा विषय फार महत्वाचा आहे. प्रॉपर अंमलबजावणी जर सगळ्या कायद्यांच्या झाल्या तर, कारण बऱ्याच वेळेस आपण बघतो महिलांचे गुन्हे त्या ठिकाणी नोंद करून घेतले जात नाही. म्हणजे मी स्वतः या सिच्युएशन मधून गेलो होतो, माझ्या एका रिलेटिव्हचा म्हणजे गंभीर गुन्हा होता, लेडीज त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला मी घेऊन गेलो, तर आम्हाला चार ते पाच दिवस त्या ठिकाणी चकरा मारावं लागले ते.
आणि ते पोस्को पोक्सो कायद्याअंतर्गतला गुन्हा म्हणजे एवढं गंभीर, त्याला चार पाच दिवस चकरा मारायला लावतात. हे एवढं सोपं नाहीये ते, पण थोडंसं मागे लागावं लागतं तेव्हा ते होतं. पण त्या गोष्टी फास्ट झाल्या पाहिजे. ऑनलाईन तक्रार वगैरे त्या गोष्टी सुद्धा आता या ठिकाणी अवेलेबल केलेल्या आहेत. त्या ठिकाणी समुपदेशनामध्ये काय करतात, हे डायरेक्ट हे न करता दोन्ही पक्षाला बोलावून त्यांची थोडी समजूत घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतात. संयुक्त बैठक आयोजित करून या ठिकाणी कुठेतरी ते गुन्हे कसे मिटतील याचा सुद्धा प्रयत्न, म्हणजे सेटलमेंट म्हणतात त्याला, तो केला जातो. कारण बऱ्याच वेळेस क्षुल्लक कारणावरून बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. थोडं समजावून सांगितलं दोन्ही पार्ट्यांना, कारण इथे काय असतं, दोघांनाही त्रास होतो. म्हणजे नवरा बायकोंचा विषय असेल ना, नवऱ्याला आणि बायकोला दोघांनाही त्रास होतो. गुन्हा दाखल करणारा आणि गुन्हा दाखल होणारा दोघांचे झोपा उडतात, ते माहीत असलं पाहिजे. आता राज्य सरकारला काय शिफारशी करू शकतायत, सुधारणा करण्याच्या शिफारशी या ठिकाणी हे आहे. आयोगाच्या आवारामध्ये एक लहान न्यायालय असावं अशी एक सुधारणा याच्यामध्ये सुचवली गेली आहे. भरपाई दिली गेली पाहिजे जे पीडित आहेत त्यांना चांगल्या पद्धतीने. काही इतर सुधारणा आहेत. विशेष विवाह कायदा, विवाह नोंदणीमध्ये सुधारणा आहे. पुढे जे महिला कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण कायदा आहे त्याच्यासाठी त्याची अंमलबजावणी होण्यासंदर्भात काही शिफारसी या ठिकाणी केलेल्या आहेत. हा जो लैंगिक छळापासून महिलांचं हे आहे संरक्षण, तो दोन हजार दहाचा जो अधिनियम आहे त्या संदर्भातल्या काही बाबी आहेत. पुढे समानता बिल असेल, राज्य सरकारकडे एन आर I विवाह संबंधित समस्या त्याच्या काही शिफारशी आहे. ओके, अशा काही नवीन शिफारसी या ठिकाणी आयोगाने सुचवलेल्या आहे राज्य सरकारला, केंद्र सरकारला. आता कसं असतं, शिफारसी देणार आयोग, असे बदल करा तसे बदल करा. शेवटी जे कायदेमंडळ असतं, खाली विधानसभावरती लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद याच्यामध्ये त्याच्यावर चर्चा होते आणि मग ते बदल करायचे की नाही करायचे हे ठरत असतं. abhyas katta ॲप्लिकेशन आहे, टेस्ट पेपर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. तुम्हाला ज्यांना फुल टेस्ट पाहिजे आहे, दहा फुल टेस्ट आणि आता दहा तांत्रिक टेस्ट तयार झाले आहे, म्हणजे अकरावी टेस्ट रेडी आहे आपल्याकडे. वीस पंचवीस तीस गुणांच्या त्या टेस्ट आहे, त्याही तुम्हाला सगळ्या मी व्हॉट्सअपला देतोय. हा नंबर आहे, ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे आहे त्यांना नंबरला मेसेज करा, ते तुम्हाला त्याचे डेमो भेटतील, नंतर टेस्ट पेपर भेटेल. abhyas katta ॲप डाउनलोड करा, बॅच जॉईन करा आणि आपला अभ्यास सोपा करा. आपण दहा वाजता लाईव्ह सेशन घेऊया गणित बुद्धिमत्तेचं, त्यालाही हजर राहा. धन्यवाद.